केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात शेतकरी संघटनाचा देशव्यापी आंदोलन दिल्लीमध्ये सुरू आहे शेतकऱ्याच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भारत बंदची हाक देण्यात आली होती त्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये काँग्रेसने या भारत बंदमध्ये सहभागी होत केंद्र सरकारच्या विरोधात शेतकरी आंदोलनाला पाठिंबा म्हणून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला काँग्रेस काँग्रेसचे काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम विधानसभा क्षेत्राध्यक्ष नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल रॅली काढण्यात आली यानंतर विश्रामबाग येथून रूपांतर करत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारच्या पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी हा पुतळा दहन प्रयत्न हाणून पाडला यादरम्यान पोलीस आणि काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मध्ये पुतळा दहन वेळी झटापटीचा प्रकार घडला आणि पोलिसांनी आंदोलकाच्या ताब्यातला पुतळा काढून घेतला त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते न्यूज लाईव्ह मराठीसाठी मोहसेन मुजावर सांगली आज भारत बंद पुकारण्यात आला सबंद भारत भरामध्ये जे आपल्या शेतकरी बांधवांवर दिल्लीच्या सीमेवर जे शेतकरी आज त्या ठिकाणी कित्येक दिवसापासून त्यांची पोडतिडकीनं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न आहेत आणि त्यांची दाबी जे या केंद्र सरकारकडून चालली आहे ह्याच्या निषेधार्थ ह्याच्या विरोधार्थ आज अख्ख्या भारतभर भारत बंद पुकारण्यात आला आणि त्याच्या समर्थनार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने यूथ काँग्रेसच्या वतीने आज इथं सांगलीमध्ये आम्ही सर्व युवक काँग्रेसचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि खरं तर केंद्र सरकारने हे जे तीन कायदे चुकीचे काळे कायदे जे पारित केले सर्वसामान्य शेतकऱ्यांना विश्वासात न घेता आणि हे कायदे आज ह्या लोकांसाठी इतके घातकी आहेत आणि त्यामुळं शेतकरी खऱ्या अर्थानं देशभरामध्ये सबंध देशात पेटून उठलेलं आहे आज ह्या कायद्यांमुळं शेतकऱ्यांना येणाऱ्या पिढ्यानपिढ्या नष्ट होतील अशी परिस्थिती आपल्या सर्वांना दिसून येते तरीसुद्धा हे केंद्र सरकार आजपर्यंत ह्या जे दाबीचं काम ह्यांनी चालू केलेलं आहे हे वारंवार त्यांनी चालू ठेवलं आहे आणि ज्या प्रकारे अमानुषपणे त्यांच्यावर पाणी फवारण्याचं काम चाललं अशा थंडीच्या तडाक्यामध्ये वयोवृद्ध न बघता कुठं कोण न बघता की लोक त्यांना वेगळ्या प्रकारे त्यांची फरफड त्या ठिकाणी चालू आहे हे असलं ह्या देशामध्ये दे कधी सहन केलं गेलं नव्हतं आणि आम्ही करूनही घेणार नाही कारण ह्या देशामध्ये दे आज सुद्धा लोकशाही जिवंत आहे आणि ही लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणे हाती घेतलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष शेवटच्या मिनिटापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सर्व कार्यकर्ते जोपर्यंत शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही गप्प बसणार नाही आणि ह्या कायद्याला जोपर्यंत हे सरकार स्थगिती देत नाही जोपर्यंत हे कार्यक का कायदे काळे कायदे जोपर्यंत रद्द होत नाहीत तोपर्यंत काँग्रेस पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्त बसणार नाही सांगली जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं ज्या दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर अन्याय करण्यात येत आहे या अन्यायाच्या विरोधात आणि ह्या देशामध्ये दे, ज्या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं अशा देशामध्ये दे शेतकऱ्यांचा कणा मोडण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे ह्याचा निषेध आणि शेतकऱ्यांना पाठिंबा देण्या देण्यासाठी आज युवक काँग्रेसच्या वतीनं भव्य रॅली आणि मोर्चा धडक मोर्चा करण्याचं काम युवक काँग्रेसच्या वतीनं केलं आहे आणि इथं आंदोलन करत असताना प्रशासनाचा पुतळा दहन करत असताना पोलिसांच्या वतीनं इथं अडवणूक करण्यात आली आहे म्हणजे इथं विरोधसुद्धा दर्शवता येत नाही अशी परिस्थिती आणि असं भीतीचं वातावरण या देशामध्ये या भाजप सरकारनं आणून ठेवलं आहे आणि अशा पद्धतीचं वातावरण जर का राहील तर युवक काँग्रेस गप्प बसणार नाही आम्ही याच्यापेक्षा जास्त ताकदीनं रस्त्यावर उतरू आणि निश्चित उत� करू